Lokrajya news twenty four, नवा शोध नवी बातमी.
वीज बिलांच्या थकबाकीमुळे घरगुती वीज पुरवठा खंडित केल्यानंतर शेजारून परस्पर अनधिकृत वीज वापरल्याप्रकरणी कारवाई करीत असताना महावितरणचे अभियंता आणि कर्मचाऱ्यांना धक्काबुक्की करीत सरकारी कामात अडथळा आणल्याप्रकरणी एकाविरुद्ध लोणी काळभोर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणी धम्मपाल पंडित वय पन्नास राहणार हडपसर यांनी लोणी काळभोर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. गणेश दौंडकर वय सत्तेचाळीस राहणार थेऊर फाटा कुंजीरवाडी असे गुन्हा दाखल झालेल्याचं नाव आहे. ही घटना मंगळवारी सव्वीस तारखेला दुपारी अडीचच्या सुमारास घडली. महावितरणच्या मुळशी विभागातील उरुळी कांचन उपविभागाचे उपकार्यकारी अभियंता धम्मपाल पंडित हे सहकारी जनमित्र सुनील शिंदे, आंचन बागडे, अश्विनी गोरे, किरण झेंडे यांच्यासह थेऊर फाटा कुंजीरवाडी येथे थकबाकीमुळे वीज पुरवठा खंडित केलेल्या वीज जोडण्यांची तपासणी करीत होते. यामध्ये आंबेकर वस्ती येथील लता मोहन दौंडकर यांच्या नावे असलेल्या घरगुती वीज बिलाची नऊ हजार एकशे पन्नास रुपयांची थकबाकी होती आणि वीज पुरवठा खंडित करण्यात आला होता. मात्र वीज जोडणीची तपासणी केली असता या ग्राहकाकडे शेजारच्या वीज ग्राहकाकडून अनधिकृत वीज पुरवठा घेतल्याचं आढळून आलं.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.